इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. श्री दत्त महाराजांची राजधानी म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक राज्यातून श्री दत्त जयंती सोहळ्यासाठी लाखो भाविक श्री दत्त दर्शनासाठी येत असतात. दरम्यान यंदा श्री दत्त जयंतीला होणारी गर्दी लक्षात घेऊन येणाऱ्या भक्त भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी श्री दत्त मंदिराला जाणाऱ्या मुख्य मार्गावर असलेले अनेक दुकानदार आणि व्यावसायिकांनी आपल्या दुकानाच्या नावाचे बोर्ड तसेच दुकानातील साहित्य तसेच मिठाई दुकानासमोर असलेले अतिक्रमण काढून घ्यावे असं आवाहन शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांनी केलं. दरम्यान आज रविवारी सुट्टी असल्यानं नृसिंहवाडी श्री दत्त दर्शनासाठी भक्तांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी पोलीस निरीक्षक संतोष घोळवे यांनी आपल्या पोलीस पथकाला सोबत घेऊन मुख्य मार्गावर असलेल्या दुकानासमोरील अतिक्रमण काढून घेतली आणि भाविकांसाठी मार्ग खुला करून दिला. दरम्यान दत्त जयंतीपर्यंत कोणत्याही दुकानदार तसेच व्यावसायिकांनी आपल्या दुकानांसमोर कोणतेही अतिक्रमण करू नये आणि तसं आढळून आल्यास त्या दुकानदारावर विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.
सिंहवाडी येथील जी आता दत्तजयंतीची यात्रा आहे, त्या अनुषंगाने इथले जे दुकानदार आहेत, व्यापारी आहेत, नागरिक आहेत, या सर्वांना आपली वाहने बाहेर लावण्याबरोबरच दुकानासमोर जे अतिक्रमण केलेलं आहे किंवा काही पेढे वगैरे जे काही विक्रीचं सामान पुढं आणतात ते सर्व आपण काढून घ्यावं याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि जर कोणी असं त्याचा भंग करेल, जे कोणी असं रस्त्यावर काही अडथळा निर्माण करेल, त्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करणार आहोत.